सासू आहे व लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो. अहो सासूबाईने केला मसाले भात, सासूबाईने केला मसाले भात, अन सुनबाई म्हणते मी नाही खात, अन सुनबाई म्हणते मी नाही खात. सासू आहे व लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो. अहो सासूबाईनं केली भाजी पोळी, अहो सासूबाईनं केली भाजी पोळी, अन सुनबाई म्हणते ही तर कडक झाली, अन सुनबाई म्हणते ही तर कडक झाली. सासू आहे व लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो. अहो सासूबाईने केला शिरा, सासूबाईने केला शिरा, अन सुनबाई म्हणते यापेक्षा हॉटेलचा डबाच बरा, अन सुनबाई म्हणते यापेक्षा हॉटेलचा डबाच बरा. सासू आहे व लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो. अहो सासूबाईने केले गरमागरम भजेवडे, सासूबाईने केले गरमागरम भजेवडे, अन सून मोठी चटकेल पटापटा खाते, सुनबाई मोठी चटकेल पटापटा खाते. सासू आहे व लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो. अहो एका जनार्दनी अशा सासा सुना, एका जनार्दनी अशा सासा सुना, त्यांचा संसार वाया गेला, त्यांचा संसार वाया गेला. सासू आहे हो लवंगी मिरची, सासू आहे व लवंगी मिरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची, सुनबाई आणली डोक्याच्या वरची. हो हो हो.
रामकृष्ण हरिमाऊली. हे भारूड आपल्याला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. धन्यवाद.